नेर नेहरू महाविद्यालय येथील माजी उपप्राचार्य तथा पत्रकार प्राध्यापक सदाशिव नरोटे यांच्या मुखवटे या काव्यसंग्रहाचे प्रकाशन 19 ऑगस्ट रोजी स्थानिक सुप्रभा मंगल कार्यालय, आजंती रोड येथे संपन्न झाले. सदर प्रकाशन सोहळ्याचे उद्घाटन नेर दारव्हा मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या शुभहस्ते पार पडले. या प्रकाशन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी नेहरू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष परमानंद अग्रवाल हे मंचावर होते. प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध वऱ्हाडी कवी डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग उर्फ मिर्झा एक्सप्रेस, विनय मिरासे प्रसिद्ध गझलकार, नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजीव सदन, राजकुमार भीतकर जिल्हा प्रतिनिधी, दैनिक सकाळ यवतमाळ, श्रीधर मोहोड सभापती आरोग्य व शिक्षण विभाग जिल्हा परिषद. तर सदर प्रकाशन सोहळ्याचे अतिथी म्हणून सुभाष भोयर शिक्षण सभापती नगर परिषद नेर, कविता भोयर नगरसेविका, वैशाली मासाळ, मिलिंद डहाके संचालक, पांडुरंग खांदवे उद्योजक, गजानन काळे अध्यक्ष राष्ट्रीय मराठी पत्रकार संघ व अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक सदाशिव नरोटे, शोभा सदाशिव नरोटे, डॉक्टर अमोल नरोटे, विशाल नरोटे, प्रियंका नरोटे तथा राष्ट्रीय मराठी पत्रकार संघ नेर तालुका, वराड साहित्य मंच नेर दारव्हा दिग्रस, ज्येष्ठ नागरिक मंडळ नेर यांनी अथक परिश्रम घेतले. पाहुण्यांचे आभार प्रवीण चांदुरे यांनी मानले. आभाराने कार्यक्रमाची सांगता झाली. नवनाथ दरोई, Vidarbha News, नेर परसोपंत.